आपल्या पहिल्याच डीपीसी बैठकीमध्ये किसन जाधव यांनी आक्रमकपणे आपले मुद्दे मांडले. कामाच्या बाबतीत देखील आग्रह धरला.
राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी आपल्या पहिल्याच जिल्हा नियोजन समिती सदस्य बैठकीत आक्रमक होत समस्या मांडल्या. दरम्यान मोहोळ तालुक्यातील अनगर इथं नुकत्याच मंजूर झालेल्या अप्पर तहसील कार्यालयावरून जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत प्रचंड वादावादी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, सदस्य चरणराज चौरे आणि मनीष काळजे यांच्यामध्ये झाली. आमदार यशवंत माने यांच्या मदतीला राष्ट्रवादीचे किसन जाधव यांनी धाव घेत चौरे आणि काळजेंना धारेवर धरलं. अचानक उद्भवलेल्या गोंधळामुळे पालकमंत्री चंद्रकांत पाटील देखील गडबडले. यावेळी पालकमंत्र्यांनी यावर तोडगा काढला. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी रामवाडी येथील महापालिकेच्या आरोग्य केंद्रातील समस्या मांडल्या. येथील प्रसूतीगृहात सायंकाळच्या वेळी डॉक्टर उपलब्ध नसतात, ही बाब अत्यंत गंभीर आहे. G N M A N M कर्मचारी प्रसूती करतात. तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे मातेच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होत आहे. याशिवाय या ठिकाणी शौचालय नाही, सी सी टी व्ही बंद आहेत, ऑपरेशन थिएटर आहे पण तिथं ऑपरेशन न करता रुग्णांना शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात येतं. अशा गंभीर समस्या यावेळी बैठकीमध्ये त्यांनी मांडल्या. तात्काळ पालकमंत्र्यांनी आचारसंहितेपूर्वी ही शेवटची बैठक असल्यानं समस्या मार्गी लागण्याविषयी तात्काळ प्रशासनाला सूचना कराव्यात अशी विनंती देखील किसन जाधव यांनी पालकमंत्र्यांकडे केली.
अंतर्गत रामवाडी युपीसी सेंटर प्रसूतीगृह आहे, त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या व्यवस्थेसंदर्भात या ठिकाणी जरा मला थोडंसं आपल्या काही ज्या बाबी तिथं निदर्शनास आलेल्या आहेत त्या बाबी आपल्या समोर मांडायच्या आहेत आणि आपल्याकडनं अशा अपेक्षा आहे की प्रशासनास आपण योग्य त्या सूचना द्याव्यात. रामवाडी युपीसी सेंटरमध्ये महिला प्रसूतीगृह आहे. त्या महिला प्रसूतीगृहामध्ये केवळ सकाळच्या सत्रामध्येच एक महिला प्रसूतीसाठी डॉक्टर ओपीडीसाठी उपस्थित असतात. सायंकाळच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी जर प्रसूतीसाठी जर माता तिथं उप-, आलेली असेल पेशंट म्हणून, तर त्या ठिकाणी कुणीही डॉक्टर तिथं उपलब्ध नसतो सायंकाळच्या वेळीमध्ये. ही आरोग्य व्यवस्था गरिबांसाठी आहे, हद्दवारच्या लोकांसाठी आहे, प्रसूतीचा प्रश्न असणार आहे. त्या ठिकाणी जे आहे जीएनएम किंवा एएनएम कर्मचारी असतात त्यांच्या माध्यमातून ते प्रसूती केलं जात आहे. हा गांभीर्याचा विषय आहे, त्या मात्याच्या जीवाशी खेळला जातोय. अ, सन्मान्य अध्यक्ष साहेब.
हो, मुद्दा करा. महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी.
दरम्यान रामवाडी आरोग्य केंद्राच्या गंभीर समस्यांबाबत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आपण तात्काळ लक्ष घालू आणि समस्या दूर करू अशी ग्वाही दिली.